एकीकडे नेते मंडळी एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करतायत, तर आता जागा वाटपावरून सुद्धा रस्सीखेच होताना पाहायला मिळत आहे. वडगाव शेरी मतदारसंघासंदर्भात बातमी. वडगाव शेरी मतदारसंघासाठी Mahayuti मध्ये रस्सीखेच होत असताना पाहायला मिळते आहे. वडगाव शेरी भाजपाकडे असावा, जगदीश मुळीक यांनी ही मागणी केलेली आहे.
इलेक्शनच्या दिवसापर्यंतची आमची जी तयारी आहे ती आम्ही पूर्ण करतोय. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला हा मतदारसंघ Mahayuti मध्ये भेटला पाहिजे यासाठी सगळे कार्यकर्ते आग्रही आहेत. सगळ्या कार्यकर्त्यांची ही भूमिका आहे की आपला इथं मजबूत बेस आहे, कार्यकर्त्यांचं नेटवर्क मोठं आहे, सगळे कार्यकर्ते उत्साहात आहेत इलेक्शन लढवण्यासाठी, त्यामुळे हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीलाच भेटला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा इथं आमदार झाला तर त्याच्यातून आपल्याला वडगाव शेरीचा खऱ्या अर्थानं विकास करता येईल.
वडगाव शेरी मतदारसंघामध्ये जागा वाटपावरून Mahayuti मध्ये रस्सीखेच होताना दिसतीये. काय हा नेमका संघर्ष आहे आणि काय समीकरण आहे इथलं, पाहूयात त्या संदर्भातला तपशील. वडगाव शेरी मतदारसंघासाठी Mahayuti मध्ये रस्सीखेच होत असताना दिसतीये. राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे वडगाव शेरीचे विद्यमान आमदार आहेत आणि भाजपचे जगदीश मुळीक वडगाव शेरीचे माजी आमदार आहेत. पुणे लोकसभेसाठी जगदीश मुळीक इच्छुक होते. भाजपाकडून त्यांना आमदारकीच्या तयारीची सूचना देण्यात आली. राष्ट्रवादी Mahayuti मध्ये आल्यामुळे जगदीश मुळीक यांची आता अडचण झालेली आहे, कारण विद्यमान आमदार राष्ट्रवादीचा आहे. वडगाव शेरी मतदारसंघावर आता शिवसेनेनेही दावा केला आहे. शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे विधानसभेसाठी इथं इच्छुक आहेत. त्यामुळे विद्यमान आमदार राष्ट्रवादीचा, माजी आमदार भाजपाचा आणि आता दावा शिवसेनेचा, त्यामुळे इथं रस्सीखेच निर्माण झाली आहे.